खानापूर आटपाडी मतदारसंघाचा दुष्काळी कलंक पुसणारे भागीरथ आमदार माननीय अनिल बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक MSTS Earthmovers Vita, proprietor माननीय माणिक कदम, माननीय सुजय गोसावी, माननीय धीरज शिंदे, माननीय श्रीधर जाधव. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. विट्यातील भारत विरुद्ध जॉर्जिया कुस्ती महायुद्धात भारताने दणदणीत विजय मिळवलाय. ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांनी जॉर्जियाच्या पैलवानाला आसमान दाखवले आहे. विट्याच्या आंतरराष्ट्रीय कुस्ती महादंगलीत ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरीने मानाची आमदार श्री गदा जिंकली आहे. कुस्ती मैदानात उतरलेल्या तिन्ही पैलवान DYSPंनी बाजी मारली आहे. आमदार अनिल बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कुस्ती महायुद्धाला विट्यात भरभरून प्रतिसाद मिळालाय. आमदार अनिल बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कुस्ती स्पर्धा आज सोमवार रात्री 11 वाजण्याच्या सुमारास संपन्न झाली. यंदाचा महाराष्ट्र केसरी विजेता बाला रफिक शेख तसेच ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांच्यासह नरसिंह यादव आणि राहुल आबारे हे तिन्ही DYSP पैलवान एकाच मैदानात प्रथमच उतरले. कुस्तीप्रेमींचे आकर्षण असणाऱ्या 7 लाख रुपये इनामाच्या कुस्तीत भारतीय मल्ल विजय चौधरीने जॉर्जियाचा सिल्वर मेडलिस्ट पैलवान टेडोरे लेबनॉयझे याला चितपट करून मानाची गदा पटकावली. तर 6 लाख रुपये इनामासाठी झालेल्या कुस्तीत ट्रिपल महाराष्ट्र केसरी व राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते पोलीस उपअधीक्षक पैलवान नरसिंह यादव यांनी दिल्लीचा भारत केसरी कमलजीत सिंह याला आसमान दाखवले. 6 लाख रुपयांसाठी झालेल्या तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीत नूतन महाराष्ट्र केसरी बाळा रफिक शेख याने पोकळ घिसा डावावर पैलवान परवेजवर विजय मिळवला.
5 मिनिटं शांततेचा सहकार द्या. शांत राहा. अचानक वाजता होऊ नका. अचानक वाजता तोंड बंद ठेवा.
आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त आज जे भव्य दिव्य मैदान झालेलं आहे त्या शेवटच्या 2 कुस्ती आज चालू आहे.
हो, DYSP 2 लढताय.
पाटील सर असावं त्याच्यात यायला पाहिजे.
चंद्रा पाटीलच्या विनंतीला मान देऊन हे सगळेच किती पैसे एवढं सुद्धा विचारलं नाही.
माजी आदर्श सरपंच शिवाजीराव यादव, सरपंच शशिकांत शेडी वटफळी आणि आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या. तीन चार कुस्त्या अशा केल्या, नुसत्या डोक्यालिटीने केल्या त्या विजय चौधरीनं.
प्रेक्षकांना विनंती आहे, आतापर्यंत आपण शांततेचं सहकार्य दिलेलं आहे, कृपया कुस्तीचा आनंद लुटा. कुस्ती समाप्त.
धन्यवाद. शांतता राखा. इकडे नरसिंग यादवची चौदंडी चालू आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडली. ताकदीचा अंदाज घ्यायचं काम चालू आहे. गर्दन खेळ चालू आहे. पंजे की पकड चालू आहे. उजव्या पवित्र्यावर पुढे यायला लागलाय तोच तो विजय चौधरी. आणि कुस्तीकडे लक्ष असू द्या, कुस्तीकडे लक्ष. पिवळ्या शर्टाची जरा बसाव खाली, आम्हाला दिसते. विजय चौधरी जळगाव जिल्ह्यात सायगाव नावाचं गाव आहे. फार मोठ्या कुस्त्या घेतल्या.
अण्णा डीआर जाधव
डीआर आपण आखाड्यात यावं ही विनंती आहे. डीआर आणि एक लंगी काढलेली आहे नरसिंग यादवना, मजबूत पकड घेतलेली आहे. सोनू कुमार कुछ करना चाहिए. एक स्कॉर्पिओ गाडीची चावी पडलेली आहे. कुणाला सापडली असेल तर आणून या इथं माझ्याजवळ स्कॉर्पिओ गाडीची चावी. आणि
वतीनं सर्वांच्या जीवनामध्ये मांडव निर्माण करून आजचे कुस्ती आयोजक डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील पराग, त्याचबरोबर अभिजित पृथ्वीराज.
माझ्या वाढदिवसाचं निमित्त केलं. सोन्या चांदीच्या धंद्याच्या निमित्तानं जे देशभरून जे व्यावसायिक लोक आहेत माझे, त्यांनी आणि कुस्ती शौकीनांनी एकत्र येऊन हे मैदान भरवलं. अत्यंत चांगलं मैदान झालेलं आहे. भविष्यकाळामध्ये यामधनं स्फूर्ती घेऊन अनेक मैदानं भरावीत आणि या सांगली जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः या दुष्काळी भागामध्ये कुस्ती शौकीनांच्या इच्छेप्रमाणे नवीन पैलवान तयार व्हावेत अशी माझी या निमित्तानं अपेक्षा आहे.
अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र धडपडणारे टेंभू योजनेचे जनक कार्यसम्राट माननीय अनिल बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य राहुल दादा साळुंके, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती विटा व संस्थापक लक्ष्मी उद्योग समूह कमळापूर विटा आणि मान्य फिरोज भैया शेख, माजी जिल्हा परिषद सदस्य. आमच्याकडून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवणारे पाणीदार आमदार माननीय अनिल बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.